वडेट्टीवारचं करायचं काय?
खाली डोकं वर.
समाज का इन गद्दारों को, जूते मारो सालों को, समाज का इन गद्दारों को, समाज का इन गद्दारों को. या वडेट्टीवाराचं करायचं काय?
खाली बोट वर पाय.
या वडेट्टीवाराचं करायचं काय? अरे, समाज के इन गद्दारों को.
एक वडा दोन पाव.
वडेट्टीवार भार्गव.
एक वडा दोन पाव.
वडेट्टीवार भार्गव.
एक वडा दोन पाव.
वडेट्टीवार भार्गव.
एक वडा दोन पाव.
करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे, वडेट्टीवाराचं करायचं काय?
Ambada Suryavanshi.
भारतीय संविधानाने भारतीय संवि- एक ऑगस्ट रोजी अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करावं म्हणून असा निकाल त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने, सात बेंचच्या घटनापीठाने त्या ठिकाणी दिला. परंतु संविधानाच्या खुर्चीवर बसलेला हा हरामखोर वडेट्टीवार त्या ठिकाणी म्हणतो की हा सुप्रीम कोर्टाच्या निकालाला आमचा विरोध आहे.
Ambada Suryavanshi.
त्या सोमवारला हा वडेट्टीवार त्या ठिकाणी विरोध करतो. याची लायकी आहे का महाराष्ट्राचा विरोधी पक्ष नेता म्हणून घेण्याची? या वडेट्टीवारचा या ठिकाणी आम्ही त्याच्या वक्तव्याचा त्याचा जाहीर निषेध करतो आणि काँग्रेस पक्षाला आमचं आव्हान आहे की वडेट्टीवारची भूमिका ही काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे का, हे त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने त्याचा खुलासा करावा. या ठिकाणी पुन्हा एकदा विजय वडेट्टीवारचा जाहीर निषेध करतो. या वडेट्टीवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या वडेट्टीवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आरक्षण विरोधी वडेट्टीवारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
या वडेट्टीवाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या बंडगुळाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या वडेट्टीवाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शंकर.
आज या ठिकाणी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने व सर्व महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या वतीने आम्ही विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध करतो आणि अशा नतभ्रष्ट मान- नालायक माणसाला विरोधी पक्षाच्या पदावरून हाकलून देण्यात यावं एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आगामी काळामध्ये उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रभर याचं आंदोलन होणार आहे. त्याची सर्वस्व जबाबदारी ही विरोधी पक्ष नेत्यावरती राहील. त्याची आपण पोलीस दक्षताची काळजी घ्यावी एवढं सांगतो. जय हिंद, जय लहुजी.
समाज के इन गद्दारों को
जोडो मारो सालों को.
समाज के इन गद्दारों को, अरे समाज के इन गद्दारों को, अरे समाज के इन गद्दारों को.
काँग्रेस पक्षाचे काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते यांनी काय हे उच्च न्यायालयाच्या निर्णयावरती आक्षेप घेऊन जे एकोणसाठ जातीमधील काही जातींचं भलं होणार होतं, एवढ्या वर्षापासून काँग्रेस सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस सरकार राज्य करतंय, यांनी काय केलं नाही. आता कुठला तरी पक्ष एक सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिलाय त्याच्या विरोधात जाऊन पण हा भाडखाव जे अशा वक्तव्य करतोय, यांचा पक्ष आणि हे महाराष्ट्रातच नाही भारतात सुद्धा चटणीला सुद्धा ठेवणार नाही. भाडखावला लाथ मारली पाहिजे.
अरे वडेट्टीवाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
त्या बांडगुळाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आज
अलीकडे अलीकडे अलीकडे
आज या ठिकाणी जे काल वक्तव्य केलं, जे विरोधी पक्ष नेते आहेत विजय वडेट्टीवार, काय त्यांचं आडनाव माहित नाही, परंतु तो कोणत्या विधानसभा मतदारसंघात असावा. मातंग समाजाला, पूर्ण महाराष्ट्र समाजाला आव्हान आहे पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचं. आज पहिला निषेध या ठिकाणी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
लात घाल अक्षय इथे येऊन, लात घाल, लात घाल त्याला,
तर उद्या आणि येणाऱ्या काळात या हरामखोराचा निषेध पूर्ण महाराष्ट्रात झाला पाहिजे आणि स्वतःच जे आपल्या आरक्षणाचा आपला हिस्सा आहे तो आपल्या मिळवण्यासाठी हा खूप मोठा संघर्ष करायचा आहे.
घाल अजून एक लात घाल.
म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या भागात, प्रत्येक आपापल्या जिल्ह्यामध्ये याचा जाहीर निषेध करावा आणि सर्वोच्च न्यायालयाचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि सर्वांनी स्वागत करावं एवढंच या ठिकाणी मी सांगतो. कारण की आता आपल्याला स्वातंत्र्य हवं आहे, म्हणून सर्वांना विनंती आहे की याचा सर्वांनी जाहीर निषेध करावा. आपण तर केलाय पण सर्वांनी करावा.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. वडेट्टीवाराचं करायचं काय? खाली डोकं वर. या वडेट्टीवाराचं करायचं काय? खाली डोकं वर. या बांडगुळाचं करायचं काय? खाली डोकं वर. आणि या नालायक कुत्र्याचं करायचं काय? खाली डोकं वर. अरे समाज के इन गद्दारों को,
जूते मारो सालों को,
समाज के इन गद्दारों को.
चला सभा संपली.
खाली खाली खाली
सोड याला. ए फाडायचं नाही, झोपवायला झोपवायला झोपायला फाडायचं नाही त्याला.
खाली खाली.
हा.
ओढा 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 फाड ओढा फाड. कदाचित नाही नाही पाहिजे.
झालं का त्याला? झालं का आपल्या भागामध्ये गेलं का गावात?
चला
झालं का? आभार मानले का?
हो.
अरे मान ना, मान, मान.
मी बी तुका मारू का थोडा?
अध्यक्ष आभार माना.
तुकू काय बघा.
आभार. सगळ्या सगळ्याला जे लहुजी जे अण्णा तर आलेल्या सगळ्या तमाम मातंग समाजाचे मराठीचे कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार मानतो. जय लहुजी, जय भीम. रस्ता ढकला ह्याच्यावर चालत आहे तरी इथं जातो.
अहो त्याने.
फाडून फाडून
इकडे इकडे घे.
फाडून.